नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी अगदी कमी तेलातली कमी दाण्याच्या कुटाचा वापर करून तयार केलेली मऊसूत आणि मोकळी अशी साबुदाण्याची उसळ करते. चला तर मग बघूया कशी करायची ते. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ते म्हणजे साबुदाणा, त्याच्यानंतर हा कच्चा बटाटा आहे ज्याचे मी सालं काढून असे बारीक पातळ काप करून घेतले आहे. 2 बटाटे, तेल, हिरवी मिरची, जिरं, साखर, मीठ, लिंबू आणि दाण्याचा कूट. चला तर मग आपण सुरुवात करूया. हे बघा, हा मी साबुदाणा 3 वाट्या घेतला होता, रात्रभर भिजत ठेवला होता आणि हा असा आता छान असा मोकळा मोकळा छान भिजलेला आहे. या 3 वाट्या साबुदाण्यासाठी आपण अगदी कमीत कमी तेलातली आज आपण उसळ करणार आहे आणि तीही दाणेदार. तर याच्यासाठी आपण फक्त 2 चमचे तेल वापरणार आहोत. मी कढईमध्ये आता तेल घालते. हे पहा किती कमी तेल मी घातलेलं आहे. आपण तेल गरम झालं का ते बघूया. सुरुवातीला मी 1-2 जिऱ्याचे दाणे घालते आहे. आता मी आधी मिरची घालणार आहे आणि मग जिरं. 2 दाणे टाकून आपण तेल टेस्ट केलं आहे. आता मी मिरच्या घालते. आता मिरची घातल्यावर मी हे 2 चमचे, चमच्याचं प्रमाण म्हणजे माझं पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचं आहे. हे 2 चमचे मी जिरं घालते. जिरं याच्यासाठी नंतर घालते की बरेचदा ते जळून जातं आणि मग त्याचा कडवटपणा उसळीमध्ये येतो, म्हणून जिरं नंतर घातलं की त्याचा स्वाद उसळीला खूप सुंदर लागतो. अगदी कमी तेलाची ही उसळ आहे, पण तरीही खूप सुंदर मोकळी अशी होते. बघूया मग आपण त्याच्यासाठी काय करायचं आहे ते. तर थोडंसं मिरची आणि जिरं परतल्यावर मी यात हे बटाटे घालते. हे माझे कच्चे बटाटे मी सालं सोलून असे पातळ काप करून घालते आहे. तुम्ही उकडलेले पण घालू शकता. हे पहा, यात मी 2 बटाटे टाकलेले आहेत. बटाटा हा किती घालायचा आहे ऐच्छिक आहे, तुम्ही उकडलेला बटाटा पण घालू शकता, म्हणजे तो असा शिजवावा लागत नाही. आता मी 1-2 मिनिटं याच्यावरती झाकण ठेवते, म्हणजे हा बटाटा छान शिजून जाईल आणि मग आपण त्यात साबुदाणा घालणार आहोत.
हे बघा, आता हा सगळा जो भिजलेला साबुदाणा आहे हा मी ह्या परातीत काढून घेते. याच क्षणी मी याच्यात साखर, मीठ आपल्याला जे लागतं अंदाजाने हे घालून घेणार आहे. साखर ऐच्छिक आहे, मी 1 चमचा साखर टाकलेली आहे. त्याच्यानंतर आत्ताच मी आपल्याला जे अंदाजाने मीठ लागतं ते घालून घेणार आहे. मीठ हे प्रत्येकाचं कमी जास्त स्वादानुसार घालायचं. आणि आता यात अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. हे पहा, मी अर्ध लिंबू पिळलेला आहे. तुम्हाला लिंबूचा आंबटपणा लिंबाचा किती हवा यावर आहे आणि लिंबाचा साईज आपण नंतरही चव घेऊन बघू शकतो की कमी आंबटपणा कमी जास्त कसा, नाही तर अजून लिंबू यात पिळू शकतो. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिटं झाले आहेत. आता आपण आपला बटाटा शिजला का ते बघूया. आपलं अगदी कमी तेल आहे आणि ही अशी कमी तेलाची उसळ किती छान दाणेदार होऊ शकते हे आता मी तुम्हाला दाखवते. एकदम मऊसूद दाणेदार. त्याच्यासाठी एक ट्विस्ट आहे. आपला बटाटा शिजलेला आहे. आता यात आपण साबुदाणा घालणार आहोत, ज्यात आपण साखर, मीठ आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. यात आता मी साबुदाणा घालते. आता आपण याला मिक्स करून घेऊया. हे सगळं माझं एकदम मंद आचेवर, सिमवरती आहे माझा गॅस. तुम्हाला दिसत असेल आहे की इतकं कमी तेल आहे की साबुदाण्याला कुठेही तेल लागलेलं दिसत नाही आहे. असं वाटतंय की बटाटा, जिरं, हिरवी मिरची आणि साबुदाणा आपण फक्त मिक्स करतो आहोत. तर ह्या साबुदाण्याला आपल्याला छान मऊसूद शिजवायचं आहे. यात अजून मी दाण्याचं कूट घातलेलं नाही आहे, कारण ज्या पद्धतीने मी करणार आहे ना त्या याच्यात दाण्याचं कूट देखील कमीच लागतंय. बरेचदा लोकांचं असं म्हणणं असतं की साबुदाणा आम्ही खात नाही, का साबुदाण्याची उसळ, तर त्यात तेल खूप लागतं, दाण्याचं कूट खूप लागतं आणि मग आम्हाला त्रास होतो, पोटाला फुगारा येतो, गॅसेस होतात, खूप जड वाटतं. पण लहान मुलांना घरातल्या साबुदाण्याची उसळ खूप आवडत असते, मग मोठ्यांनाही मोह आवरत नाही, म्हणून या पद्धतीने जर केली ना तर ती खरंच सुंदर होते. 2 मिनटं झाकून ठेवते. 2 मिनिटांनंतर छान दणकून वाफ आली की मग मी तुम्हाला दाखवते. आता हा असा आपला 2 मिनटं साबुदाणा छान वाफवल्यावर ह्याच्यात आपल्याला थोडंसं असं 2 3 2 आणि हा तिसरा. छोटे चमच्यानी 3 चमचे मी छोट्या चमच्यानी 3 चमचे पाणी घातले आणि हे असं आता मी सगळं याच्यात मिक्स करणार आहे आणि परत याला मी छान 2 ते 3 मिनटं वाफ येऊ देणार आहे. हे पहा, 2 मिनटं मी छान याला पाणी टाकून वाफवून घेतलं आहे. तुम्हाला दिसत असेल आहे. आता छान हे साबुदाणा आहे ना छान मऊ झालेला आहे एकदम. फक्त ह्याच्यासाठी जेव्हा आपण इतक्या कमी तेलात करतो ना तेव्हा जाड बुडाची कढई वापरणं गरजेचं असतं, नाहीतर मग ती कढईचं जे आपण सगळं फोडणी टाकतो ते जळू शकतं. आता या क्षणी आपण यातलं मीठ, साखर, लिंबाचं प्रमाण बघून घेऊ शकतो की परफेक्ट आहे की नाही. आता मी यात दाण्याचं कूट घालणार आहे. आपण 3 वाट्या साबुदाणा भिजवला होता, त्याच्या प्रमाणात मी 1 वाटी दाण्याचं कूट घालणार आहे. तुम्ही प्रमाण बघाल त्याचंही खूप कमी लागतो दाण्याचा कूट. हे शेंगदाणे मी मायक्रोवेव्हमधनं 1.5 मिनटं फक्त भाजून घेतलेले आहेत. इतके सुंदर भाजले जातात. आपलं काम होता होता सुंदर शेंगदाणे 1.5 मिनिटात भाजून होतात आणि त्याचे सालंसुद्धा खूप पटकन निघतात आणि असा सुंदर पांढरा शुभ्र दाण्याचा कूट आपला तयार होतो. खूप वेळ वाचतो. बघाल आता अगदी कमी तेलात कमी दाण्याचा कूट खूप सुंदर. आता याला छान एक 3-4 मिनटं तरी दणकून वाफ आणली की आपली छान दाणेदार कमी तेलाची कमी दाण्याच्या कुटाची साबुदाण्याची उसळ किंवा खिचडी, विदर्भात आम्हाला उसळ म्हणायची सवय आहे, तयार. हे पहा, 3 मिनटं झाले. मी आता झाकण काढते. छान मस्त वाफ निघते आहे. बघा तुम्ही आपली उसळ किती अशी मोकळी सुंदर दिसते बघा. तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण हे आपल्यावर आहे. मी यात 6 मिरच्या घेतल्या होत्या. तुम्हाला किती तिखट लागतं मीठ हा तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. आपल्या उसळीचा रंग बघा किती सुंदर आलेला आहे. आता मी एका सर्विंग बाउलमध्ये हिला काढते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आपली कमी तेलाची कमी दाण्याच्या कुटाची दाणेदार सुंदर उसळ पांढरी शुभ्र अशी तयार झाली आहे. बघा तुम्ही, असा प्रत्येक साबुदाणा असा वेगवेगळा वेगवेगळा दिसतो आणि तितकाच तो मऊ आहे. छान अशी साबुदाण्याची उसळ, दही, लिंबाचं लोणचं आणि मिरची असं ही अशी सुंदर डिश दिली. कोणालाही आवडेल, अगदी सगळेजण आवडीने खातील आणि मला माहिती आहे की यांनी त्रासही होणार नाही.
बघा, तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. इतक्या कमी तेलात तुम्ही ही उसळ करून बघा. तुमची कशी होते ते मला प्रतिक्रियांनी कळवा. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघत असते. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.